Kala Darpan news.
आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसा फंड बँकेस अमृत महोत्सवी वर्षात चार कोटी चार लाखांचा ढोबळ नफा. बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे. हुपरी हुपरी येथील आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसा फंड शेतकी सहकारी बँकेने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात चार कोटी चार लाख इतका ढोबळ नफा झाला असून सर्व तरतुदीनंतर निव्वळ नफा चौऱ्याण्णव लाख झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी दिली आहे. बँकेच्या दहा शाखांच्या माध्यमातून एकशे अडतीस कोटी शेहेचाळीस लाखांच्या ठेवी झाल्या आहेत. तसेच सत्त्याण्णव कोटी इतक्या रकमेचे कर्ज वाटप केले आहे. गुंतवणूक चौसष्ट कोटी सातशे एक्क्याण्णव लाखांची आहे. बँकेचा व्यवसाय दोनशे पस्तीस कोटींचा असून वार्षिक उलाढाल आठशे चौऱ्याण्णव कोटी इतकी आहे. खेळते भांडवल एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी इतके आहे. बँकेच्या प्रगतीत असंख्य कर्जदार, ठेवीदार, सभासद व हितचिंतक यांच्या सहकार्यामुळेच हे शक्य झाले आहे. यामध्ये सेवकांचाही तितकाच मोलाचा. बँकेचा नेट एन पी ए शून्य टक्के आहे. सी डी सी रेशो सहासष्ट पॉईंट साठ टक्के असून थकबाकीची टक्केवारी एक पॉईंट एकोणपन्नास टक्के इतकी आहे. बँकेने स्थापनेपासूनच सतत ऑडिट वर्ग अ मिळवलेला आहे. सर्व शाखा संगणकीकृत करण्यात आल्या असून ग्राहक व खातेदार यांच्या सोयीसाठी अद्ययावत सुविधा बँकेमार्फत पुरवण्यात आल्या आहेत. नियमित कर्जफेड करणाऱ्या कर्जदाराला एक ते दोन पॉईंट सात टक्केपर्यंत व्याजात सूट दिली जाते. अहवाल सालात नियमित कर्जफेड करणाऱ्या पाचशे चौदा कर्जदार सभासदांना त्रेपन्न लाखांपर्यंत व्याजात सूट देण्यात आली आहे. त्यामुळे सभासदांना नियमित कर्जफेड करण्याची प्रेरणा मिळत असून कर्जदार सभासद याचा लाभ घेत आहे. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष शामराव गायकवाड, संचालक कलाप्पांना गाठ, विलासराव नाईक, प्रकाश जाधव, बाळासो गाठ, शीतलकुमार पाटील, धनाजीराव भोसले, अमर गायकवाड, आनंदराव उल्पे, धनंजय खेमलापुरे, अरुण कांबळे, संतोष पाटील, घनश्याम माळी, संचालिका श्रीमती सुशीला गोंधळी, मैथिली पाटील आदींसह बँकेचे manager B G Yelwade, assistant manager Gajanan Mali, सल्लागार एस एच रजपूत, जनसंपर्क अधिकारी शिवाजी पाटील, कर्ज अधिकारी असिस्टंट मॅनेजर शिरीष आवटे व अधिकारी वर्ग उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस.
निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P S B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.